जिद्द, मेहनत, चिकाटी हे नुसते बोलून उपयोगाचे शब्द नाहीत. ते आयुष्यामध्ये त्याचं जर आचरण केलं तर निश्चितपणानं तुमच्या परिस्थितीमध्ये बदल होतो. आणि नुसतं म्हणलं मी जिद्दीनं पेटलोय, चिकाटीनं पेटलोय, अरे ह्यानं काय बी घंटा होत नाही. ठीक आहे, त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा लागते आणि मायबापाचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून जर तुम्ही जर प्रयत्न करत राहिलात तर आमच्या दत्तात्रय मुंडा मुंडे सारखं या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के अधिकारी बनू शकता. कारण या वाघानं एक नाही तर एमपीएससीतून दोन दोन पोस्ट या ठिकाणी मिळवलेले आहेत. पहिल्यांदा एमपीएससी एमपीएससी मधून महसूल सहाय्यक हे पद प्राप्त केलं आणि त्याच्यानंतर आता नुकतंच एमपीएससीचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये एएसओ म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी हे पद त्यांनी त्या ठिकाणी मिळवलं. त्याबद्दल Vijay Academy Latur च्या वतीनं त्यांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. काय वाटतंय दत्तराव?
अं, बोलण्यासारखे तर शब्दच राहिले नाही सर, कारण तुम्ही त्या चार लाईनीमध्ये तुम्ही सर्व काही माझा संघर्ष बोलून गेलात. अं, त- त्याच्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. अं, वेळोवेळी तुमचं असंच मार्गदर्शन भेटत राहो आणि याच्यापेक्षा आमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि तुमचे असेच आशीर्वाद आणि तुमची जे आपुलकीची जी थाप असते ते आमच्या पाठीवर असो. बस एवढंच बोलू शकतो.